प्रख्यात न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी अलीकडेच आपल्या राहत्या घरात गोळी झाडून आत्महत्या केली. एका बड्या डॉक्टरने अशा प्रकारे जीवन संपवल्याने वैद्यकीय क्षेत्र हादरून गेलं. ही घटना ताजी असतानाच आता सोलापुरात आणखी एका डॉक्टरने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. सोलापुरात एका नवख्या डॉक्टरने आपला गळा कापून आयुष्याचा शेवट केलाय. राहत्या घरात त्यांनी आत्महत्या केली आहे. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर सोलापुरातील वैद्यकीय क्षेत्र पुन्हा एकदा हादरलंय. आदित्य नंबियार असे आत्महत्या केलेल्या शिकाऊ डॉक्टरचं नाव आहे. आदित्य याने अलीकडेच एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलं. एमबीबीएस पूर्ण केल्यानंतर अलीकडेच आदित्यनं शिकाऊ डॉक्टर म्हणून आपल्या कार्याला सुरुवात केली होती. तो सोलापुरात भाड्याच्या घरात राहत होता. दरम्यान त्याने आपल्या राहत्या घरात गळा कापून घेत आत्महत्या केली. एकीकडे सोलापुरात डॉक्टर शिरीष वळसंगकर यांचं आत्महत्येचं प्रकरण गाजत असताना आता शिकाऊ डॉक्टरने अशा प्रकारे आयुष्याचा शेवट केल्याने परिसरात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.